Maharashtra Police न्यूजमध्ये आपले स्वागत. संदीप ठाकूर यांच्या प्रयत्नाने नकली पनीर बनवणाऱ्यांचा पर्दाफाश. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष संदीपदादा ठाकूर यांनी नकली पनीर बनवणाऱ्यांना त्यांचा पर्दाफाश केलाय. दिनांक 28 मे 2025 रोजी शौर्य traders company godown shop number 1, 2, 3, घर क्रमांक 105, परिजात बिल्डिंग, गोदावरी नगर, चिंचपाडा, तालुका पेण, तसेच अन्नपूर्णा डेअरी शॉप नंबर 94, 89, साई रत्न कॉम्प्लेक्स, वडगाव रोड, चिंचपाडा, पेण या दोन्ही अन्न आस्थापनाचे तपासणी नकली पनीरचा मोठा साठा आढळला. लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे असा जीवघातक नकली पनीरचं वितरण पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये होत आहे. रायगड जिल्ह्याचे मनसे उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे की या गोष्टीपासून सर्वांनी सावध राहा, अन्यथा नकली पनीर बनवणाऱ्यांना मनसेच्या स्टाईलने समजावलं जाईल, असा इशारा संदीप ठाकूर यांनी दिलेला आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.
ठाकूर साहेब, एक दोन दिवसापूर्वी पेण शहरामध्ये पनीर हा भेसळयुक्तचा येत होता आणि त्याच्यावर तुम्ही बेधडक अशी कारवाई केलीत. एक मोठं काहीतरी रॅकेट तुम्ही पकडून दिलं. नेमकं काय प्रकरण होतं ते?
मुळातच काही 2-3 महिन्यापासून असंख्य नागरिकांच्या तक्रारी येत होत्या की इथले जे काही हॉटेल व्यावसायिक आहेत ते जे पनीरचं जे काही फूड आयटम त्यांना जेवायला देत आहेत तर त्या पनीरमध्ये भेसळ दिसत आहे, ते पनीर नकली पनीर वाटत आहे. तर त्या संदर्भात आमच्या सहकारी माझ्या कार्यकर्त्यांनी सगळी माहिती घेतली, तपशील घेतली. त्यानंतर काही सॅम्पल्स आम्ही त्या गोळा केले जे डेअरी सप्लाय करतात, जे सप्लायर्स जे सप्लाय करतात, ज्या हॉटेल्स असो किंवा कॅफे असो किंवा इतर ग्राहकांना जे थेट देत आहेत, तर त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की ते जे सॅम्पल आहे हे नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग नावाचं एक फूड आहे की जे डमी पनीर म्हणजे डुप्लिकेट पनीर म्हणून असं वापरलं जातं. आणि असं डुप्लिकेट पनीर जर आपल्या जनतेला म्हणजे नुसत्या पेण शहरातच होत नाही आहे, हे पूर्ण रायगड जिल्ह्यात थेट पूर्ण महाराष्ट्रात 90% ठिकाणी जिथे हॉटेल्स आहेत, कॅफे आहेत, जिथे मोठे मोठे तुमचे डेअरीज आहेत आणि काही शॉपकीपर्स आहेत, हे थेट ते असं नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग हे पनीरच्या नावाने विकत आहेत.
आणि हे साफ चुकीचं आहे. अशा गोष्टीचा जर कुठलाही पाठपुरावा कोणाला ह्याच्या पुढे जर काही आढळलं तर ते त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संपर्क साधावा.
फूड अँड ड्रग्सचे जे अधिकारी आले होते त्यांनी त्यांच्यावर काही कारवाई केली का अशी?
मुळातच काय झालं होतं की आम्ही या संदर्भात 28 तारखेला म्हणजे 28 मे रोजी माझ्या सहकाऱ्यांसहित सदर जो गोडाऊन आहे त्या गोडाऊनमधनं जे काही नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग हा सप्लाय होत होता, पण मुळातच ते हास्यास्पद गोष्ट अशी आहे की तिथल्या त्या संबंधित मालकाने संबंधित जो सप्लायर होता त्याच्याशी कुठल्याही प्रकारचं गाळा देताना त्याचे 3 गाळे दिले होते, त्याच्याशी कुठल्याही प्रकारचा ॲग्रीमेंट केला नव्हता. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारच्या सदरच्या जागेच्या गोडाऊनमध्ये स्टोरेज करायचं कोणतंही फूड लायसन्स हे त्याच्याकडे नव्हतं. आणि अशी सगळी परिस्थिती असताना बाहेरून आलेले बिहारी हे महाराष्ट्रातल्या जनतेच्या आरोग्याशी प्रतारणा करण्याचा प्रयत्न करत होते आणि तो आम्ही पूर्ण डाव उधळून लावला. सर्व ते पनीरचे जे पनीरच्या नावाने जे नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग हे सर्वत्र सप्लाय करत होते ते आम्ही उघडकीस आणलं.
अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली त्याच्यावर काय?
अधिकाऱ्यांनी सदरचे जे काही फूड प्रॉडक्ट्स होते म्हणजे नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग ह्याचे जे काही सॅम्पल्स आहेत ते देखील कलेक्ट केले. त्याच्यामध्ये तूप देखील होता आणि काही दही आणि दुधाचे हे काही सॅम्पल्स त्यांनी कलेक्ट केले आणि त्याप्रमाणे त्यांनी रात्री उशिरा अगदी 3:45 वाजेपर्यंत त्यांनी कारवाई केली आहे.
आणि जर हे प्रकार जर असं जर थांबलं नाही तर मग मनसेच्या माध्यमातून आपण पुढं कशा पद्धतीने ही कारवाई चालू ठेवणार?
मुळातच मला सर्व हॉटेल व्यावसायिक, कॅफे, दूध डेअरी प्रोडक्ट्स देणारे आणि शॉपकीपर्स यांना आम्ही थेट इशारा देतोय की आम्ही त्या गोडाऊनवरती कारवाई केलीच, पण यापुढे कोणत्याही हॉटेल व्यावसायिक किंवा कॅफे किंवा डेअरी किंवा शॉपकीपर्सनी जर अशा प्रकारचं नॉन ब्रँडेड चीज ॲनालॉग पनीरच्या नावाने विक्री केली तर त्याला मनसे स्टाईलनी धुवून काढू एवढं नक्कीच.
धन्यवाद.